ही दृश्य आहेत रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी तालुका गोळप जिल्हा परिषद गटातील रत्नागिरी गोळप जिल्हा परिषद गट उमेदवार नंदकुमार नारायण मुरकर हे जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत आणि गोळप पंचायत समिती गण उमेदवार नेताजी श्रीपद पाटील या दोन उमेदवारांच्या प्रचारार्थ गोळप मोहल्ल्यातील ही दृश्य आहेत. या प्रचारादरम्यान आपल्याला पाहण्यास मिळत आहे की हा प्रचार आहे की विजयी मिरवणूक. याला कारण असे आहे की हे गेल्या अनेक वर्षानंतर आठ वर्षानंतर लागलेली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक. या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद गटातून उमेदवार आहेत ते नंदकुमार मुरकर आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत ते नेताजी श्रीपद पाटील. अर्थातच नेताजी पाटील हे रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांचे स्वीय सहाय्यक. अनेक वेळा नागरिकांच्या संपर्कात असणारे नेताजी पाटील यावेळी थेट पंचायत समिती निवडणुकीच्या मैदानामध्ये रिंगणात उतरलेले आहेत. आपण काम करत असताना नागरिकांच्या संपर्कात असताना केलेली सेवा यावेळी नेताजी पाटील यांच्या रूपामध्ये नागरिकांचा मिळणारा प्रतिसाद पाहण्यास जो मिळत आहे यावरून दिसून येत आहे. ही केवळ निवडणूक प्रचारातील फेरी नसून विजयी मिरवणूक असल्याच्या भावना अनेक नागरिकांनी यावेळी बोलून दाखवल्या.
सध्या आपण गोळप मोहल्ल्यामध्ये आहे आणि या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी अवघ्या काही तासांवर आलेली आहे आणि येथून अ, शिवसेनेतर्फे नेताजी पाटील उभे आहेत. त्यांना हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय याच्याबद्दल आपण काय सांगाल? आपलं नाव सांगा पहिले.
माझं नाव असलम फकीर मोहम्मद मजगावकर. मी दोन हजार चार पासून अ, मंत्री उदय सामंत साहेबांबरोबर आहे आणि दोन हजार चार पासून नेताजी पाटील साहेबांना पण आम्ही ओळखतो आणि तिथपासून उदय सामंत साहेब जे त्यांचं कार्य करे ती पद्धत आहे ती वेगळी आहे. ते जात धर्म वगैरे बघत नाही, ते सर्वांना सहकार्य करतात. आणि आता सध्याची एक दहा पंधरा वर्षाची अशी अवस्था आहे की साहेब तर मंत्री झाल्यानंतर साहेब कुठे ना कुठे असतात. पण आमचा जो संपर्क असतो ना हा नेताजी पाटील साहेबांबरोबर असतो आणि नेताजी पाटील बरोबर आम्ही कुठलंही काम घेऊन गेलो ते कधी त्यांनी नाही केलेलं असं नाही.
अ, याच्यामध्ये अजून एक असं दिसून येतं की अ, उदय सामंत जे आहेत त्यांचं संपूर्ण मत जिल्ह्यावरती लक्ष असतानाच आपले स्वीय सहाय्यक आहेत जे नेताजी पाटील यांना त्यांनी जी संधी दिली, एक आपल्या सोबतच्या माणसाला देखील ते नेहमी अ, हे देतात, याबद्दल आपल्या काय भावना आहेत?
त्यांनी अतिशय चांगली पद्धत ही म्हणजे त्यांनी आपलं सर्व विचार करून नेताजी पाटील साहेबांना त्यांनी निवडलेलं आहे. आणि सर्व गोलप गोलप पंचक्रोशी आणि आपल्याकडे समजा आजूबाजूच्या सुद्धा वाड्या आहेत, सर्वांचा सपोर्ट नेताजी पाटील साहेबांनाच आहे आणि एक हजार एक टक्के ते निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.
त्याच्या किती मत मतदान आहेत आपल्या मोहल्ल्यामध्ये?
आमच्या मतदार म्हणजे पंधराशे सोळाशे आहेत.
एक माफी मत- मतदान होईल?
एक माफी ते एवढा मी सांगू शकत नाही, पण ऐंशी पंच्याऐंशी टक्के उदय साहेब मत उदय सामंत साहेबाच्या थ्रूच नेताजी पाटील आणि नंदकुमार मुरकर यांना पडेल.
आता जे मिरवणूक म्हणजे प्रचार फेरी चालू आहे, थोडक्यात विजयी फेरी असल्यासारखी भावना व्यक्त होत आहेत, काय सांगाल याबद्दल?
आता थोडक्यात ते आम्ही काय सांगायला पाहिजे, तुम्हाला स्पष्ट दिसते. आम्ही तर त्यांचे मिसेस सुद्धा आलेले आहेत नेताजी पाटील साहेबांचे, त्यांना मी सांगितलं वहिनी की ही म्हटलं विजय मिरवणूकच आहे.
आणि या तुझे वडील नेताजी पाटील जे आहेत ते यावेळी निवडणुकीला सामोरे जात आहेत जिल्हा परिषदच्या. दरवेळी तू घरातलं त्यांचं रूप वेगळं बघायचीच, एक उदय सामंत साहेबांचे पीए म्हणून असायचे ते, आज स्वतः निवडणुकीला सामोरे जातात आणि हा वाढता प्रतिसाद बघितल्यावर काय भावना आहेत तुझ्या?
खरं तर अ, ज्या दिवशी फॉर्म भरला त्याच दिवशी तो क्षण म्हणजे खूप आनंदाचाच होता आमच्यासाठी. आता मी इथे आली आहे, मला इथे येण्याची संधी पण भेटली, तर मी इथे आल्यानंतर बघितलं की बाबांच्या बद्दल जो काही प्रतिसाद आहे तो अ, खूप चांगला आहे, खूप चांगला आहे. आणि साहेबांच्या माध्यमातून, भैयांच्या माध्यमातून जे काही कामं झाले, जे काही विकास झालाय, त्या विकासांचा आढावा किंवा त्या विकासांसाठी लागणारी जे काही मदत आहे बाबांनी इथं पोचून केली, इथपर्यंत त्यांनी मदत केली. खूप म्हणजे खूप मोठा आहे इथलं बघण्यासारखं, हा क्षण खूप मोठा आहे आमच्यासाठी. त्याचबरोबर इथल्या लोकांचा जो काही बाबांच्यावर असलेला विश्वास आहे हेच सगळं आम्हाला आज बघायला मिळालं. त्यांनी त्यांच्याबद्दल दाखवलेला विश्वास असेल किंवा प्रेम असेल, आणि बाबांनी तर ह्या संधीचं सोनं करून दाखवतीलच बाबा, ह्याच्यात काय म्हणजे वेगळं नाहीच आहे. आणि आता ह्या सगळ्यांनी तर सांगितलंय, छोट्या मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळे सगळे इथं आपल्यासोबत उपस्थित आहेत. आणि जसं आता मगाशी बोलले आहे की तुम्ही आता ह्या फेरीत म्हणजे प्रचार फेरीत नाही येता, तर तुम्ही विजयी फेरीतच आलाय, हे खूप ऐकण्यासाठी खूप मोठं होतं.
अं, तुझ्यासोबत तुझ्या आई देखील प्रचारात उतरले, बाबांसाठी तुमच्यासोबत संपूर्ण मतदार प्रचार फेरीमध्ये आहेत.
हो हो.
अं, एक काय भावना वाटतात तुला, म्हणजे वेगळा काय अनुभव, कसं काय सांगशील? पहिल्यांदा?
पहिल्यांदाच म्हणजे अगदी बाबा पहिल्यापासून समाजकार्यात होते, जनसेवेसाठीच होते, जनतेच्या सेवा. पण आता बाबांच्या ह्याच्याबरोबरच मला सुद्धा त्या गोष्टींचा कुठेतरी प्रोत्साहन मिळालं किंवा समाजकार्य कसं करावं, काय करावं, किंवा बाबा कसं फेस करतात, कुठल्या गोष्टींसाठी सामोरे जातात, हे मला बघण्याचं मिळालं. ह्याच्यातून मी खूप काही गोष्टी शिकल्या सुद्धा. त्यांचा प्रामाणिकपणा जो काही कामासोबत असेल ते म्हणजे माझ्यासाठी शिकण्यासारखं खूप होतं माझ्या बाबांच्याकडून, आणि हेच माझ्यासाठी हा वेगळा अनुभव असेल माझ्यासाठी.
गाडीला थांबवा, जरा गाडीला थांबवा.
आम्ही आहे ते. मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीला अवघे काही तास आता शिल्लक राहिलेले आहेत. सात तारखेला मतदान आहे आणि आपण या ठिकाणी गोळप मोहल्ल्यामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी नंदकुमार मुरकर जिल्हा परिषद गटात उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत नेताजी पाटील, जे पंचायत समितीला उमेदवार आहेत. ही आगळी वेगळी निवडणूक आहे. यावेळी दोन शिवसेना एकमेकांच्या विरोधात विरोधात ठाकलेल्या आहेत आणि आपण मोहल्ल्यात या ठिकाणी बघितलं तर एक प्रकारे विजयी मिरवणुकीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मुरकर साहेब, काय सांगाल या आपण याबाबत?
निश्चितच ही निवडणूक अ, जरी सिनियर ज्युनियर असली जरी असली तरी ही नि- निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि आदरणीय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही ही निवडणूक लढतो आहोत. कार्यकर्त्यांची फळी आणि सर्व मतदारांचा सपोर्ट आणि बुजुर्गांचा आशीर्वाद ह्या विषयावर, ह्या अनुषंगाने आम्ही ही निवडणूक निश्चितपणे जिंकणार आहोत आणि ती मोठ्या प- फरकाने जिंकणार आहोत.
मोहल्ल्यामध्ये आपल्याला या ठिकाणी अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय, विजयाच्या घोषणा दिल्या जात आहेत आणि सर्वात महत्वाची बाजू अशी आहे की जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत उदयजी सामंत यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे असं मानलं तर हरकत ठरणार नाही. आणि विशेष बाब म्हणजे सामंत साहेबांचे स्वीय सहाय्यक नेताजी पाटील आपल्यासोबत उमेदवार आहेत, याबद्दल काय सांगाल?
निश्चितच नेताजी पाटील साहेबांची जेव्हा उमेदवारी डिक्लेअर झाली तेव्हाच आमचा विजय पक्का झालेला होता. आणि उरला विषय, ही निवडणूक जी आहे ती अं, जरी पाच वर्ष तिकडून बोललं जातं की पाच सहाव्या वेळा ते निवडणूक लढवत आहेत अपक्ष अम, उमेदवार म्हणून, तरी सुद्धा आम्ही ह्या निवडणुकीला इतिहासच घडवणार आहे की सहाव्या वेळा त्यांना घरचा रस्ता आम्ही दाखवणार आहोत.
अ, शेवटचा प्रश्न असा आहे की या मतदारसंघात येऊन आपण फिरताना प्र- मतदारांचा संपूर्ण प्रतिसाद कसा मिळतोय आपण आणि मतदारांना आपण काय आवाहन करणार आहोत?
निश्चित निश्चितच साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना इथे आधी जातीपातीचं ह्या मतदारसंघात अजिबात राजकारण नाही, म्हणून तर हा सगळा मुस्लिम मोहल्ला एक एकजुटीने आमच्या सोबत उभा राहिलेला आहे. आणि साहेबांनी केलेली कामं आणि आतापर्यंतच्या मोठ्या निवडणुकामध्ये जो भ्रम होता की मुस्लिम वोटर हा युतीच्या बाजूने राहणार नाही, परंतु निश्चितपणाने मी सांगेन की ह्या वेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीला आदरणीय नेताजी पाटील साहेब आणि नंदा बोरकर यांच्या पाठीशी मुस्लिम मोहल्ला ठामपणे उभा राहून त्यांचं मताधिक्य आम्हाला सर्वाधिक असणार आहे.
संपूर्ण मतदारांना शेवटचं एक काय आवाहन करा? सात
मतदारांना स- स- शेवटचं आवाहन करेन की आम्ही अ, नवीन चेहरे आहोत ह्या न- निवडणुकीसाठी. आपण सर्वजण सुज्ञ आहात. कुठल्याही आमिषाला, कुठल्याही भावनिक सा- अ, विषयाला बळी न पडता एकजुटीने आम्हाला महायुतीच्या सोबत राहून शिवसेनेचे हे दोन्ही उमेदवार पंचायत समितीसाठी आदरणीय नेताजी पाटील साहेब आणि जिल्हा परिषदसाठी मी स्वतः नंदा बोरकर म्हणून, हा, आणि तिकडे त्या भागात अर्चना साळवी प- भाटे पंचायत समिती गटात यांच्या पाठीशी आपण उभं राहून महायुतीमध्ये स- घेऊन आम्हा- आपल्याला विकासाच्या ट्रॅकवर आपल्याला सर्वांना जायचंय. तर आपल्याला विकास साधायचा असेल तर महायुतीच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहायला पाहिजे.
आवाज आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.